तर बघा श्रोते हो, आज आहे 9 जून. 6000 रुपये पगारवाढ होणार. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय, 6000 रुपये पगारवाढ आता होणार आहे. परंतु तुम्ही घरी बसून असल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये 6000 रुपये अजिबात येणार नाही. आता तुम्ही एक लाभार्थी म्हणून तुम्हाला काय करावं लागेल हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं आहे तर हा 10 ते 12 मिनिटाचा व्हिडिओ प्रत्येकाने शेवटपर्यंत पहा, अन्यथा तुम्ही आत्ताच व्हिडिओला बंद करू शकता. तर बघा, तुम्हाला जर 6000 रुपये पेन्शन वाढ हवी असेल, तुम्हाला पैसे हवे असतील तर तुम्हाला देखील यामध्ये काहीतरी योगदान द्यावं लागेल. आता मला सांगा, आपल्यापैकी असे किती लोक आहेत ज्यांना आत्ता चालू असलेल्या बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाविषयी कल्पना आहे? जवळजवळ आपल्या चॅनलशी 24 लाख लोक जे आहेत निराधार, त्यांचा आत्तापर्यंत संपर्क आलेला आहे. त्यापैकी जवळजवळ 77,000 काही लोकांचे मॅसेजेस आपल्याला प्राप्त झालेले आहेत कमेंट्सच्या माध्यमातून, आणि बरीच लोकं फोन देखील करतात. तर एवढ्या लोकांचा जर आपण डेटा काढला तर त्यापैकी फक्त आणि फक्त मला वाटतं की अराऊंड 50 ते 60 हजार लोकांनाच हे माहिती असावं की आज आंदोलन चालू आहे. तर किती दुःख किंवा किती खेदाची ही बाब आहे. जर आपल्यासाठी एखादा व्यक्ती लढतोय आणि त्यांच्याविषयीच आपल्याला कल्पना नाही तर आपण खूप मागे आहोत. त्यामुळे आपले जे सबस्क्रायबर्स आहेत, जे व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर्सपेक्षा व्ह्युअर्स खूप आहेत, तर त्या सर्व श्रोत्यांना जे व्हिडिओज बघतात त्यांना एक महत्त्वपूर्ण सूचना आहे. जर तुम्हाला पगारवाढ हवी असेल, तुम्हाला जर काही मदत हवी असेल तर निश्चितच जे आंदोलन चालू आहे त्यांना तुम्ही सपोर्ट करा. कशा का पद्धतीने तुम्हाला कशा का पद्धतीने होईना, तुम्हाला ज्या पद्धतीने करता येईल त्या पद्धतीने त्यांना सपोर्ट करा. सोशल मीडिया असेल किंवा इतर जे काही तुमच्याकडे आहे त्या पद्धतीने त्यांना सपोर्ट करा. जर एखादा व्यक्ती त्याला काहीही फायदा नसताना तुमच्या हक्कांसाठी लढतोय आणि बेमुदत उपोषण म्हणजे त्याला काहीही मर्यादा नाही असं उपोषण जर करतोय तर काही ना काही आपण देखील इथे घरी बसून करायला हवं. मान्य आहे, आपल्यापैकी बरीच जनता अपंग आहे किंवा जाऊ शकणार नाहीत, बरीच लोकं वृद्ध आहेत, जाऊ शकणार नाही, परंतु काही ना काही तुम्हाला याच्यामध्ये सहभाग निश्चित करता येईल. सहभाग हा फक्त पैशांचाच नसतो किंवा सहभाग हा फक्त आपण तिथे जाऊन काम केल्याने किंवा तिथे जाऊन उपस्थिती लावल्याने होत नाही, तर बऱ्याच पद्धतीने तुम्ही त्यांना सपोर्ट करू शकता. आता कशा पद्धतीने सपोर्ट करायचं हे तुम्हालाच ठरवायचं आहे.
तर त्यांच्या उपोषणासाठी त्यांनी काही गाईडलाईन्स दिलेले आहेत. प्रत्येक जिल्ह्याला त्यांनी एक वेगळा वार दिलेला आहे. हे उपोषण जे आहे तर ते अमरावती जिल्ह्यातील गुरुकुंज मोझरी नावाचं एक ठिकाण आहे, जिथे संत तुकडोजी महाराज यांचं जन्मस्थान आहे, जर माझा काही डेटा चुकत नसेल तर. आणि तिथे त्यांच्या समाधीवरती जाऊन भेट देऊन त्यांनी या आंदोलनाची सुरुवात केलेली आहे. अत्यंत नावाजलेलं असं ठिकाण आहे अमरावती जिल्ह्यातील आणि या ठिकाणी त्यांनी ते आंदोलन जे आहे तर ते सुरू केलेलं आहे. आंदोलनाला कुठली विशेष जागा नसते. आंदोलन कशा पद्धतीने आहे किंवा त्याचा इतर लोकांवरती किती परिणाम होतो हे फार महत्त्वाचं असतं. त्यामुळे इतर नेत्यांप्रमाणे त्यांनी मुंबई, पुणे किंवा समृद्धी महामार्ग अशा कुठल्याही गोष्टीचा वापर अजिबात केलेला नाही. त्यांनी एका वेगळ्या ठिकाणी जाऊन आपलं आंदोलन जे आहे तर ते चालू केलेलं आहे. नाही तर इतर नेत्यांप्रमाणे त्यांना देखील चक्काजाम, रस्ता रोको, रेल रोको किंवा समृद्धी महामार्ग अशा बऱ्याच ठिकाणी किंवा मुंबई, शिवाजी पार्क, मंत्रालय गार्डन अशा बऱ्याच ठिकाणी करता आलं असतं, पण त्यांनी असं केलेलं नाही. कारण बच्चू भाऊ कडू यांना प्रश्न सोडवायचे आहेत, ते आंदोलन फक्त आंदोलन या नात्याने करायचं अजिबात नाही असं मला देखील स्वतः वाटतं. आणि मी माझ्या परीने निश्चितच प्रयत्न करतोय, आमची टीम आमच्या टीमच्या परीने प्रयत्न करते की या आंदोलनाला कसं सपोर्ट करता येईल. परंतु आपण देखील एक आपले सबस्क्रायबर म्हणून असाल किंवा आपला लाभ घेणारे श्रोता असतील, निराधार श्रोता असतील, त्यांना एक निराधार म्हणून का असेना पण तुम्ही त्यांना निश्चित सपोर्ट करा. त्यांच्या आंदोलनाला तुम्ही शक्य असल्यास निश्चित जा. त्याची डिटेल्स तुम्हाला आपण डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करू, त्यासाठी तुम्ही कमेंट करा. जर कुणाचा कॉन्टॅक्ट हवा असेल, तुम्हाला काही सपोर्ट हवा असेल त्या आंदोलनाविषयी, तरी देखील तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करू शकता. तुम्हाला रिप्लायमध्ये त्यांचा नंबर, ती जागा, तिथे काय व्यवस्था आहे याविषयीची सर्व सविस्तर माहिती आपण प्रोव्हाइड करू. ही एक विशेष अशी काही बातमी नाही आहे, परंतु तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही सर्वांनी त्यांना सपोर्ट करायलाच पाहिजे आणि तरच तुम्हाला तुमच्या पगारामध्ये वाढ होईल किंवा दिव्यांग असाल किंवा इतर कुठल्याही घटकामध्ये आपण येत असाल तर आपल्याला काही ना काही यामधून फायदा होईल. याआधी रायगड येथे झालेल्या आंदोलनाला खुद्द मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी त्यांच्याशी फोनवरती संपर्क साधून मीटिंग घेण्याचं ठरवलेलं होतं आणि 1-2 तारखेला मीटिंग पण झालेली, परंतु हवे असलेले योग्य ते निर्णय महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याद्वारे किंवा त्यांच्या शिष्टमंडळाद्वारे योग्य ते निर्णय, योग्य म्हणण्यापेक्षा बच्चूभाऊंना जे निर्णय मान्य होते, जे सामान्य जनतेला निर्णय अपेक्षित होते, असा कुठलाही निर्णय त्या मीटिंगमध्ये घेतला गेला नाही. त्यामुळे पुनश्च एकदा त्यांनी आता बेमुदत आमरण उपोषण जे शेवटचा पर्याय आहे, तर ते शेवटचा पर्याय त्यांनी आता केलेला आहे. त्यामुळे पुनश्च एकदा आपल्या व्ह्युअर्सला विनंती आहे, शक्य असल्यास तुम्ही निश्चितच त्यांच्या आंदोलनाला निश्चित जा. याविषयीची अधिक अपडेट जी आहे तर ती आपण वारंवार जाणूनच घेणार आहोत, कारण आपले प्रतिनिधी तिकडे आहेतच. तसेच जर तिथे कुठलं शिष्टमंडळ आलं किंवा उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांनी फोन केला किंवा काहीही अपडेट आल्यास आपण निश्चितच आपल्या चॅनलवरती ती अपडेट देणार आहोत. तर हे जे आंदोलन आहे तर हे काल सायंकाळपासून या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. आमच्या माहितीप्रमाणे तिथे सर्व सुखसुविधा आहे, परंतु आपण तिथे सुखसुविधा घेण्यासाठी न जाता आपण आपलं काहीतरी कर्तव्य म्हणून त्या आंदोलनाला पाठिंबा द्यावा अशी मनापासून आमची इच्छा आहे. त्याचबरोबर मला स्वतःला वैयक्तिक स्तरावर देखील हे वाटतं आणि त्यामुळे तुम्हाला आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती सांगण्याचा प्रयत्न करत आहे. लोकेशन पुन्हा एकदा सांगतो, अमरावती जिल्ह्यामध्ये गुरुकुंज मोझरी नावाचं एक गाव आहे. जे तुकडोजी महाराजांना ओळखतात त्यांना गुरुकुंज मोझरी हे निश्चित माहिती आहे. तर तिथे जा, तिथे जागोजागी तुम्हाला माहिती मिळेल की दिव्यांग असेल, शेतकरी असेल, होतकरू गरजू असेल यांचं आंदोलन कुठे चालू आहे याविषयी जवळजवळ तिथे प्रत्येकाला कल्पना आहे. महाराष्ट्रातील खूप मोठं आंदोलन जे आहे तर ते तिथे होत आहे आणि ही एक बातमी म्हणून नाही तर तुम्हाला होणारी भविष्यात होणारी मदत म्हणून या व्हिडिओला तुम्ही इतरांपर्यंत शेअर करा, कारण जर तुम्ही व्हिडिओला शेअर कराल तर तुमच्यामुळे इतरांनाही माहिती मिळेल आणि त्यातून देखील तुम्ही आंदोलनात कुठेतरी 0.1% वाटा तुम्हाला मिळालेला आहे असं देखील आपण समजू शकतो. जर तुम्ही व्हिडिओ शेअर केला आणि आपल्यापैकी जर कुणाच्या शेअर केल्याने एखादा व्यक्ती आंदोलनास जुळला तर त्याचे श्रेय तुम्हाला देखील मिळेल, कारण तुमच्या माध्यमातून त्यांना माहिती मिळणं अपेक्षित आहे किंवा माहिती मिळणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे शक्य असल्यास व्हिडिओला शेअर करा आणि शक्य असल्यास तुम्ही निश्चितच आंदोलनाला जा.
तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला या आंदोलनाविषयी काय वाटतं, खरंच आंदोलनाला यश येईल का, तसेच आपल्याला 12 तारखेपर्यंत याचं काही रिझल्ट मिळेल का, की सरकार पुढे देखील पुढे ढकलण्याचा प्रयत्न करणार, हे आता आपण पुढे पाहणारच आहोत. परंतु जर तुम्हाला याविषयी काही वाटत असेल की सरकार आपल्याला प्रतिसाद देईल नाही देईल, याविषयीच्या कमेंट्स नक्की करा, जेणेकरून आम्हाला कळेल की जनतेच्या मनामध्ये काय आहे, जनता काय सांगू इच्छिते. ठीक आहे, तर अत्यंत मोठा व्हिडिओ झालेला आहे, परंतु एवढंच सांगायचं आहे की शक्य असल्यास तुम्ही आंदोलनाला जा आणि जेव्हा तुम्ही सपोर्ट कराल तेव्हाच तुम्हाला देखील यातून काही ना काही लाभ निश्चित मिळेल. त्यामुळे शक्य असल्यास आंदोलनाला जाणं हा एकमेव पर्याय तुमच्याकडे आहे, किंवा जिथे आहात त्याच ठिकाणी काहीतरी सपोर्ट करणं हा देखील एकमेव पर्याय तुमच्याकडे आहे. आम्हाला वाटतंय की व्हिडिओ खूप मोठा झाला आहे. ठीक आहे, चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन आंदोलनाच्या व्हिडिओसह, कारण यापुढे आपण आंदोलनाची माहिती, आंदोलनामध्ये काय झालेलं आहे, किती जनता तिथे गेलेली आहे, कोणतं शिष्टमंडळ गेलेलं आहे, तसेच सरकार याविषयी काय विचार करत आहेत याविषयीची माहिती आपण वारंवार पाहणारच आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलला शक्य असल्यास सबस्क्राइब करू शकता, शक्य झाल्यास व्हिडिओला शेअर देखील करू शकता. धन्यवाद, नमस्कार.